मित्रांनो, Indian Oil Corporation Limited, a Government of India undertaking, म्हणजेच सरकारमान्य कंपनी आहे इंडियन ऑईल कॉर्पोरेशन लिमिटेड. या कंपनीमध्ये तीनशे त्रेचाळीस पदांची भरती निघालेली आहे. Requirement of non executive personnel, त्यांना नॉन एक्झिक्युटिव्ह पर्सनलची गरज आहे आणि त्याकरता त्यांनी तीनशे त्रेचाळीस पदांची एक ॲडव्हर्टाईज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला दिलेली आहे. तुम्हा सर्वांनाच माहिती आहे की Indian Oil Corporation Limited, I O C L, ही भारतातील ऊर्जा कंपनी आहे आणि तिला महारत्न अशा प्रकारचं स्टेटस प्राप्त झालेली अशी कंपनी आहे. तर तिला एक्सपान्शन करायचं आणि एक्सपान्शन करण्याकरता त्यांनी अप्लिकेशन्स मागितलेले आहेत. तर त्यामध्ये जवळपास पंचवीस हजार रुपयापासून ते एक लाख पाच हजारापर्यंत पे स्केल असणाऱ्या पदांकरता त्यांना तरुण पाहिजे आहेत आणि त्याकरता त्यांनी ही ॲडव्हर्टाईज दिलेली आहे. तर या ॲडव्हर्टाईजमध्ये विविध पोस्ट आहेत. पोस्ट कोड दोनशे एक, Junior Engineering Assistant Grade Four Production. Post code दोनशे दोन, Junior Engineering Assistant Grade Four P and U. Post code दोनशे तीन, Junior Engineering Assistant Grade Four P and U O and M. Post code दोनशे चार, Junior Engineering Assistant Grade Four Electrical or Junior Technical Assistant Grade Four Electrical. त्यानंतर पोस्ट कोड दोनशे पाच, Junior Engineering Assistant Grade Four Mechanical or Junior Technical Assistant Grade Four Mechanical. Post code दोनशे सहा, Junior Engineering Assistant Grade Four Instrumentation or Junior Technical Assistant Grade Four Instrumentation. त्यानंतर पोस्ट कोड दोनशे सात, Junior Quality Control Analyst Grade Four. तर अशा विविध पदांकरता म्हणजे तीनशे त्रेचाळीस पदांकरता ही जाहिरात दिलेली आहे. त्यामध्ये ज्युनियर इंजिनिअरिंग पोस्टकोड दोनशे एक जो आहे, Junior Engineering Assistant Grade Four Production, दोनशे बत्तीस जागा आहेत. पोस्टकोड दोनशे दोन, Junior Engineering Assistant Grade Four P and U, सदोतीस जागांकरता. Junior Engineering Assistant Four Grade Four बावीस जागांकरता. त्यानंतर पोस्टकोड दोनशे चार, Junior Engineering Assistant Grade Four Electrical और Junior Technical Assistant Grade Four Electrical बारा जागा. पोस्टकोड दोनशे पाच, Junior Engineering Assistant Grade Four Mechanical, Junior Technical Assistant Grade Four Mechanical चौदा जागांकरता. दोनशे सहा post code, Junior Engineering Assistant Grade Four Instrumentation और Junior Technical Assistant Four Instrumentation सहा पोस्ट करता. आणि पोस्ट कोड दोनशे सात, Junior Quality Control Analyst Four वीस जागांकरता ही जाहिरात दिलेली आहे. आणि ही जी जाहिरात आहे, या संदर्भात डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे ती त्यांच्या वेबसाईटवर, वेबसाईट आहे W W W dot I O C L dot com. तर ही जी वेबसाईट आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशनची, त्यावर सर्व detailed along with number of post, including reservation, educational qualification requirement and other eligibility criteria parameters are available on our corporate website W W W dot I O C L dot com. म्हणजेच जागा किती निघालेल्या आहेत, त्यानंतर आरक्षणाच्या संदर्भात, त्यानंतर संबंधित पोस्ट करता जे काही क्वालिफिकेशन पाहिजे आहे, शिक्षण पाहिजे आहे आणि इतर काही रिक्वायरमेंट्स आहेत, त्या सर्व डिटेल त्यांनी वेबसाईटला W W dot I O C L dot कॉमला ती माहिती दिलेली आहे. आणि हे बघण्याकरता to refer to the detailed advertisement and apply online, तर ऑनलाईन अप्लाय करायचं आहे आणि ॲडव्हर्टाइजमेंट डिटेल बघायची आहे, त्याकरता W W W dot I O C L dot com मध्ये जाऊन व्हॉट्स न्यू नावाची जी टॅब आहे त्यावर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर Requirement of Non Executive Personnel in Refineries Division two thousand twenty five यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये गेल्यानंतर डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट, तर अशा प्रकारे आपल्याला to refer to the advertisement म्हणजे जाहिरात बघण्याकरता डिटेल्ड ॲडव्हर्टाइजमेंट या टॅबमध्ये जायचं आहे. आणि तिथे केल्यानंतर जर तुम्हाला अप्लिकेशन करायचं असेल तर Click here to apply online, तर अर्ज करायचा असेल तर तिथे ऑनलाईन अप्लिकेशन करता टॅब दिलेली आहे, त्यावर क्लिक करायचं आहे.
तर अशा प्रकारे application submitted through online mode will only be accepted. तर फक्त जे अर्ज ऑनलाईन पद्धतीनं पाठवल्या जातील तर तेच ॲक्सेप्ट केल्या जातील, अशा प्रकारचं त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये दिलेलं आहे. आणि म्हणून तुम्हाला डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट करता जी वेबसाईट आहे W W W dot I O C L dot com यावर जाऊन मी जी लिंक शेअर केली, कशा पद्धतीनं आपण अप्लिकेशन सबमिट करेपर्यंत जाऊ शकतो, तर आपण ते सगळी माहिती घ्यावी आणि त्यानुसार आपल्या शिक्षणानुसार अप्लाय करायचा. धन्यवाद.